Good evening, rather good night. Already रात्रीचे 9 वाजून गेलेत आणि थाळी खाण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे सवाई व्हेज, सिंहगड रोडला. यांची आमरस थाळी खूप खास असते असं मी ऐकून आहे. तर नक्की काय खास आहे यांच्या आमरस थाळीमध्ये ते मी आज बघणार आहे. नेहमीचे इन्स्ट्रक्शन्स जे आहेत स्टँडर्ड त्या आहेतच. मी टोपी घालून वगैरे ब्लॉग करणार, ते आता मी सांगत नाही बसत. तर आता उशीर झाला आहे, मी पटकन थाळीमध्ये काय काय येणार आहे ते आता बघतो आज जाऊन आणि तुम्हाला दाखवतो. चला तर. ऑलमोस्ट 9:15 होऊन गेलेत रात्रीचे आणि आमरस थाळी खायला मी आज इथे आलेलो आहे. आणि सकाळपासून नेहमीप्रमाणे मी उपवास केलेला आहे 12-1 तासाच्या आसपास. आणि काय काय येतं यांच्या स्पेशल आमरस थाळीमध्ये ते मी चेक करणार आहे. खूप लोकांकडनं ऐकले की यांच्या आमरस थाळी खूप स्पेशल आहे. आपण आमरस नॉर्मली एक 4 कॅटेगरीमध्ये डिवाईड करतो आपल्या ब्लॉग्समध्ये. एक असतो तो म्हणजे ज्यूस. ज्यूस म्हणजे ते अगदीच फ्रुटी टाईप जो येतो तो ज्यूस. दुसरा असतो तो म्हणजे शेक टाईपचा, तो जरा थिक असतो. तिसरा असतो प्युरी टाईपचा, म्हणजे अजून थिक त्यामधला. आणि शेवटचा असतो तो पल्प, डायरेक्टली मँगो पिळून, म्हणजे आंबा पिळून काढून डायरेक्टली वाटीमध्ये, शक्यतो काही न टाकता ओरिजिनल गोडवा आणि ओरिजिनल त्याची चव अशी जी येते ते. तर यांचा आमरस कसा येतो ते आपण चेक करूया. I wish तो मिक्सरमधनं फिरवलेला वगैरे नसावा, चांगला थिक गाढा असावा आणि अल्फान्सो म्हणजे हापूसचा तो असावा अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्याबरोबर अजून काय काय येतं आहे ते मी चेक करणार आहे. हे जे Location आहे ते सिंहगड रोडला आहे. पु ल देशपांडे गार्डन क्रॉस करून पुढे स्वारगेटच्या दिशेने आलं हे लगेच आहे. खूप फेमस आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सापडेल, Address तिथेच सापडेल, कॉन्टॅक्ट नंबरही तिथेच सापडेल. आणि थाळीची किंमत काय ती मी सगळ्यात शेवटी नक्की सांगणार आहे, बघत राहा. इथे जे त्यांनी टेबलावर ठेवलं आहे त्याच्यावर लिहिलं आहे की आमरसपुरी आणि किंमत सांगून टाकतो, 435 रुपये. आपल्याकडे मराठी परंपरेमध्ये महाराष्ट्रामध्ये असं समजलं जातं की अक्षय तृतीया ज्या दिवशी असेल त्या दिवशी आंबे खायला सुरुवात करायची. आणि मृग नक्षत्र म्हणजे यावर्षी ते 28 मेला येतं, तरी आपण सोयीस्कर मृग नक्षत्राचा पाऊस पडतो वगैरे तिथपर्यंत एक्सटेंड करूच शकतो, तिथपर्यंत आमरस खाल्लेला चांगला या मधल्या काळामध्ये. सो आता अक्षय तृतीयेला आमरस खायला जायचं कुठे असा जो प्रश्न पडतो तो सोडवण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहे. असं ऐकलं की इथली थाळी खूप छान आहे, इथला आमरस खूप स्पेशल असतो, खूप लोकांकडनं ऐकलं आहे. तर ते काय खास आहे आणि काय स्पेशल आहे ते चेक करायला आज मी इथे आलो आहे. ऑर्डर ऑलरेडी दिलेली आहे. अरे वा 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 वा, वाच झकास, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि पुऱ्यांचा सुगंध आलेला, आमरसाचा सुगंध आलेला आहे आणि त्याच्याबरोबर भाज्या दिसतात. मी सांगतो 2 मिनिटामध्ये जरा अरेंज करून घेतो. आणखीन काहीतरी आलं आहे त्याच्याबरोबर. हो yes, thank you thank you. वाच म्हणजे <laughs> पुरीचा साईज बघून दिल खुश झालेला आहे. मी अरेंज करून घेतो आणि परत बोलूया आपण याच्यावरती. झकास ऑसम थाळी आलेली इथे. 1 2 3 4 5 मोठ्या मोठ्या पुऱ्या आहेत. आणि या पुऱ्यांकडे बघितलं की खूप पूर्वी एका ऑइलची जाहिरात कोणाला आठवते का? एवढ्या मोठ्या पुऱ्या अशा टम्म फुगल्या दाखवायच्या त्यामध्ये. जर तुम्हाला ती जाहिरात आठवत असेल तर खाली कॉमेंट करा ही जाहिरात कोणती होती. त्यानंतर या थाळीमध्ये 1 2 3 छोट्या वाट्या आहेत. त्याच्यामध्ये याच्यात बटाट्याची भाजी आहे, याच्यामध्ये हा पुलाव दिसतोय आणि याच्यामध्ये हे टिक्की किंवा व्हेज कबाब ज्याला म्हणता येईल ते व्हेज कबाब आहे आणि एक पापड दिला आहे. आणि आजचा जो किंग आहे, बेस्ट पार्ट, तो म्हणजे हा आमरस. दिसायलाच कळतं की तो भयानक ठीक आहे आणि त्याच्यावरती असे कटिंग्स त्या हापूसचे टाकलेले आहेत. नो डाऊट की हा उत्तमच असणार आहे, बघूनच कळते कारण सुगंध पण येतोय तो जो हापूस यायला पाहिजे तो. दोन सुगंध प्रॉमिनंटली येतात, एक तो हापूसच्या आंब्याचा जो रस आहे त्याचा आणि दुसरा या टम्म फुगलेल्या पुरीचा जो एक वास येतो तो. आणि पुरी छान ब्राउनिश आहे, म्हणजे करताना थोडीशी साखर टाकली असेल कॅरामलाइज करण्यासाठी, म्हणून त्याचा रंग एवढा छान अट्रॅक्टिव्ह दिसतोय. सो तोंडाला पाणी सुटलेलं आहे. मी टेस्टिंग स्टार्ट करतो. त्याच्या आधी नेहमीप्रमाणे सुरुवात नो डाऊट, थिकनेस बघितला तर लगेच फरक कळेल कुठल्याही थाळ्यांमधला आमरस आणि हा आमरस. It's worth. बघूया, टेस्ट करतो मी. फळाची मधुर चव आंब्याची जी काय असते हापूसची, ती अमेझिंग, परफेक्ट. म्हणजे आत्ता जस्ट आंबे आणून त्याच्यातनं, कारण आणायला सुद्धा एक 12-15 मिनटं लागली होती आणि प्रिपेअर केलेली दिसतोय तो झकास, अतिशय थिक, अतिशय थिक, म्हणजे प्युरीच्या ग्रेडचा हा आहे. फार छान, मस्त. सो परत एकदा वा, आमरसाच्या नोट्स अशा जिभेवरती फिरतायत. भयानक आवडलेलं आहे, वर्थ आहे आणि हायली सजेस्टेड आहे की अक्षय तृतीयेला जर बाहेर जायचा विचार करत असाल आमरस खायला कुठे, this is the best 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 place. मी बाकीचं पण टेस्ट करतो, माझी तर इच्छाच नाही बाकी खायची, नुसतं आमरस खावं असं वाटतंय मला. तर बघूया. बटाट्याची भाजी ठीक आहे, डोसा भाजी जशी असते कांदा टाकून केलेली ती भाजी आहे, चांगली आहे, पण याच्याबरोबर नसली तरी चालली असते ती. आता मी पुलाव ट्राय करतो. छान आहे, चांगला आहे, उत्तम आहे. रादर लांबट तांदूळ वापरलेला आहे त्यांनी, भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत. आता हे खाल्ल्यानंतर तिकडे काही मन जाईल असं वाटत नाही मला. छान जो एक केशराचा एक बारीक वास लागायला पाहिजे तसा त्याचा एक वास लागलेला आहे आणि पानाचा एक वास लागतो, एक याचा लागतो आपल्या तुळशीच्या पानाचा, तसा त्याला प्रचंड क्लासी सुगंध लागलेला आहे. सो तोही पदार्थ खूप छान आहे. हराभरा कबाब ट्राय करतो, चांगला आहे, पण हा जो आमरस आहे त्याच्यापुढे बाकीचं काही बघावंसं वाटत नाही आज. सो आता मी पुरी आणि आमरस स्टार्ट करतो आणि मध्ये मध्ये जर काही वाटलं तर डेफिनेटली रिवर्ट करतो. आज मला बोलायला वेळ मिळेल असं वाटत नाही. आणि आमरस खाण्याची एक ही आपली एक स्टँडर्ड पद्धत, पुरीचे मोठ करायचे, आमरस भरायचा आणि <laughs> आणि पुऱ्यांचं सांगायचं झालं, त्या पुऱ्या अजिबात तेलकट नाही आहेत, म्हणजे प्रॉपर खाता येतील आमरसाबरोबर या टाईपच्या आहेत, आवडलेल्या आहेत ओव्हरऑल. अशी जर छान कुरकुरीत पुरी जमवायला हवी असेल तर तेल वगैरे नाही प्यायला पाहिजे पुरीने. असं म्हणतात की पाणी कमीत कमी वापरायचं आणि त्याच्या जागी दूध वापरायचं, मग अशा पुऱ्या तयार होतात. त्या टाईपची पुरी वाटते, या टेस्टी बारीक लागते मग दुधाची, फार छान पुरी पण जमलेली आहे, आमरस उत्कृष्ट. आता त्यांनी सांगितलं की आंबे जे आहेत त्यांची एक खास स्वतःची बाग आहे, त्या बागेतनं रत्नागिरीमधनं इथे येतो आणि त्याचंच हा ते सर्व करतात, त्यामुळे कदाचित किंमत जास्त असू शकते, पण it's worth every bit.
खूप छान आमरस आहे. आणि ही आमरस पुरी याला जस्टिफाय करायला म्हणून बाकी भाजी वगैरे नसेल, नाहीच पाहिजे अशा वेळेला. मला आमरस भरपूर खाता आला पाहिजे पुरीबरोबर आणि त्यांनी ते साधलेलं आहे या लिमिटेड मेनूमध्ये. आवडलेलं आहे मला एकूण ते. गाजर, फ्लॉवर, फरसबी, मटार, काजू, मनुके आणि पान, आपल्या विड्याचं पान, त्याच्या प्रॉमिनंट फ्लेवर्स ह्याच्यामध्ये आहेत या पुलावमध्ये. जमलेला आहे. अगदी युनिक आणि वेगळ्याच टाईपचा हा पुलाव आहे आणि आमरसाबरोबर जेल होतोय तो, छान आहे. थाळीमध्ये जे काही आलं ते सगळं संपलेलं आहे. पुढचं मी काही घेऊ शकलेलो नाही तिकडचं. कांदा वगैरे आहे त्यांनी दिलेला. आता मी ह्याचं मेडिटेशन आमरस खातो. अमेझिंग, चाटून पुसून खावा असा सुरेख आमरस, गार पण आहे. तर या अक्षय तृतीयेला आमरस खायला बाहेर कुठं जायचं असेल, असं काही प्लॅन करत असाल तर I will highly recommend this place. खूप छान. अशा रीतीने थाळीमध्ये जे जे काही आलेलं आहे ते सगळं प्रॉपर मी संपवलेलं आहे, एक एक टाकलेला नाही आहे. अमेझिंग थाळी. हा जो रस होता त्यांचा तो ओरिजिनल जे बागेतले आंबे आहेत त्यांनी स्वतः लावलेल्या झाडांचे त्यांनी आणलेले आणि त्याचा हा रस होता. सो मधुर रस म्हणून जो काय असतो फळाचा तसा स्पेसिफिक. एकूण थाळी आवडलेली आहे. अक्षय तृतीयेला बाहेर जाऊन कुठेतरी आमरस खायचा असा जर विचार करत असेल तर this is the best place I will recommend. Sinhagad रोडला आहे. चला तर परत भेटूया आपण अशा कुठल्या नवीन नेक्स्ट थाळीला. मित्रगुरू साइन ऑफ करतो सवाई व्हेज सिंहगड रोडवरनं. Thank you.